श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात, शेतीत, जे कोणतं काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये. गणपती बाप्पा हे जे आहेत ना तर ते विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी त्यासाठीच आपल्याला हा आजचा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलगा असेल, मुलगी असेल तर त्या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कितीही लहान मुलगा असू द्या किंवा कितीही मोठा मुलगा असू द्या, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कधी करायचा आहे? तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करा. संध्याकाळी तुम्हाला टाईम असेल तर एक पाच वाजेपर्यंत किंवा सहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. कोणत्याच प्रकारचा खर्च किंवा कोणत्याही प्रकारचा टाईम तुमचा त्या उपायामध्ये जाणार नाही. पण या उपायामुळे नक्कीच मुलांच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होतील. नजरदोष म्हणा किंवा मग त्यांच्यावरती असणारी कोणतीही बाधा म्हणा तर ते सर्व दूर होईल आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या मुलांवरती होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर आज तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ते जे पाणी आहे तर ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर घरामध्ये आज तुम्हाला मिठासोबत काही वस्तू जाळायच्या आहे, घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती नष्ट करण्यासाठी. तर तो व्हिडिओसुद्धा आवर्जून बघून घ्या. त्याचबरोबर अजून काही भरपूर छान छान उपाय करायचे आहेत, ते संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ आवर्जून चेक करा आणि संपूर्ण जे काही उपाय आहेत तर ते करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्या उपायातून फायदा होईल. आता तुम्ही याला एक उपायसुद्धा म्हणू शकतात किंवा एक सेवासुद्धा म्हणू शकतात. तुम्ही हा जो सेवा आहे किंवा हा जी हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा घराच्या कल्याणासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो होऊ शकतो. तर काय उपाय करायचा आहे तर ते बघा. तर तुम्हाला या उपायासाठी लवंग घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या लवंग आहेत ना त्याचबरोबर एक छान तुपाचा दिवासुद्धा तयार करून घ्यायच्या आहेत. लवंग ज्या घेणार आहात ना तुम्ही तर त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अखंड ज्या फुलवाल्या लवंग असतात ना तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हे जे लवंग आणि जे तुपाचा दिवा आपण तयार केलेला आहे तर ते घेऊन तुम्हाला तुळशी मातेजवळ जायचं आहे.
तुळशी मातेजवळ गेल्यानंतर तुम्हाला लवंग ज्या आहेत ना तर त्या तुमच्या उजव्या हातामध्ये धरायच्या आहेत. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे, त्यानंतर श्री सुक्तमचं एकदा पठण करायचं आहे आणि ओम गम गणपती नमः या मंत्राचे तुम्हाला एकदा एक माळ जप करायचा आहे, म्हणजेच एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. तर ह्या तीन सेवा तुम्हाला त्या लवंगावरती करायच्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत ना, ह्या लवंग तुम्हाला तुळशीला अर्पण करायच्या. तुळशीची जी माती असते ना तर त्या मातीमध्ये तुम्हाला खाली या लवंग पुरायच्या आहेत आणि त्यानंतर तुळशी मातेला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जर प्रदक्षिणा मारण्यासाठी तुळशीच्या बाजूला जागा नसेल तर तुमच्याच भोवती सात प्रदक्षिणा तुम्ही मारायच्या. त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करायचा आणि त्यानंतर माझ्या मुलांच्या जीवनावरती जे काही विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य जे काही असेल तर ते दूर ठेव, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती कर, अशी तुम्हाला तिथे तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आणि तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आता घरासाठी जर करत असाल तर घराचं कल्याण कर, घरातील जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर ठेव, तर अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सेम त्याच सेवा करायच्या आहेत ज्या सेवा मुलांसाठी सांगितलेल्या आहेत त्याच सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहेत. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. त्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुळशी मातेमध्येच आपल्याला राहून द्यायच्या आहे, परत काढायची वगैरे गरज नाही. थोड्याशा खोलवरती तुम्हाला ह्या लवंगा घालायच्या आहेत, जेणेकरून त्या ज्या लवंगांचा जे अर्घ असतो ना तर तो तुळशी मातेच्या मुळांपर्यंत पोहोचेल. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.